महाराष्ट्रातला महायुतीचा प्रयोग हा राजकारणातला एक ऐतिहासिक प्रयोग होता, कारण विविध विचारधारा असलेले तीन राजकीय पक्ष हे एकत्रितपणे सत्तेसाठी एक होऊ शकतात हे पहिल्यांदाच महाराष्ट्रात दिसून आलं. तरी त्यातले भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे नैसर्गिक मित्र आहेत आणि या दोघांनाही हिंदुत्व हा धागा समान जोडणार आहे. पण अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं काय? त्यांच्याकडे ना हिंदुत्व आहे ना युतीचा कोणताही इतिहास. त्यामुळे अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे त्रिकूट किती काळ एकत्र राहणार याबद्दल सगळ्यांनाच एक प्रकारचं कुतूहल होतं. महाराष्ट्राच्या सत्ताकारणामध्ये जवळपास वर्षभर तिन्ही नेते एकत्र आहेत आणि आतापर्यंत तरी त्यांचा राज्यकारभार हा सुरळीत सुरू आहे. पण लोकसभा निवडणुकांपासून या तिन्ही पक्षांमध्ये वारंवार अंतर्गत मतभेद असल्याचं दिसून येते. आता नुकतंच निमित्त घडलं ते छगन भुजबळ यांच्या वादग्रस्त विधानांचं. छगन भुजबळ यांच्या या विधानामुळे महायुतीत सारं काही अलबेल नाही का असा प्रश्न पडतोय. सोशल मीडियावर ज्या चर्चा रंगतायत त्याच्यावरून असंही सांगितलं जातंय की चार जून नंतर अजित पवार महायुती सोडणार. हे सगळं काही अवलंबून असणार आहे चार जूनला लोकसभेचा जो निकाल लागणार आहे त्याच्यावर. पण अजित पवारांचा गट हा भाजपशी जुळवून घेण्यात कमी पडतोय का? आणि भाजपच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला स्वतःचा सहयोगी पक्ष म्हणून पूर्णतः स्वीकारलंय का? हे सगळेच प्रश्न अद्याप अनुत्तरित आहेत. यावर ठोस उत्तर कोणाकडेच नाहीये. त्यामुळे याच प्रश्नांचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. पण तुम्हाला त्याआधी एक आठवण, ते म्हणजे T O D Marathi times of democracy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. लोकसभा निवडणुकीला अजून एक जवळपास आठवडा बाकी असतानाच महाराष्ट्रातल्या महायुतीमध्ये संघर्षाची ठिणगी पडल्याचं दिसतंय. लोकसभा निवडणुकांचे निकाल समोर येण्याच्या आधीच महायुतीमध्ये राजकीय खडाजंगीला सुरुवात झाली आहे आणि या खडाजंगीला सुरुवात केली आहे ते म्हणजे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी. छगन भुजबळ हे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक होते, पण एकनाथ शिंदे यांनी ही जागा काही राष्ट्रवादीला सोडली नाही. त्यामुळे छगन भुजबळ हे नाराज झाले. अमित शहा, नरेंद्र मोदी यांनी मला ही जागा दिली होती, पण तरीही महायुती अबाधित राहावी म्हणून मी ही निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतोय असं सगळं भुजबळ यांनी सांगितलं आणि एकतर्फी माघार त्यांनी या मतदारसंघातून घेतली. आता त्यांनी माघार घेतल्यानंतर हेमंत गोडसे यांना ते मदत करणार का, त्यांनी मदत केली का, याच्यावर आजही प्रश्नचिन्ह आहे. निकालानंतरच छगन भुजबळ यांनी खरंच किती मदत केली हे सिद्ध होईल. पण निवडणूक न लढण्याची हीच रुखरुख मनात ठेवून छगन भुजबळ यांनी भाजपाच्या नेतृत्वाला पुन्हा एकदा नवीन इशारा दिला. मुंबईत नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक पार पडली. यावेळेला छगन भुजबळ बोलत होते. त्यावेळेला त्यांनी विधानसभा निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकांसारखे जागावाटप नको, भाजप आणि सरकार बनवताना जो शब्द दिला होता त्यानुसार नव्वद जागा या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळायलाच हव्या असं ते म्हणाले.
छगन भुजबळ यांच्या विधानाचा अर्थ स्पष्ट होता. लोकसभेला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त पाच जागा महाराष्ट्रात देण्यात आल्या. त्यातलीही एक जागा अजित पवारांनी महादेव जानकरांसाठी परभणीतून सोडली. चार जागांवर बोळवण केलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला विधानसभेत जास्त जागा मिळतील असा अंदाज तेव्हापासूनच बांधला जात होता आणि याच अंदाजावरती छगन भुजबळ यांच्या विधानामुळे शिक्कामोर्तब झालंय. छगन भुजबळ इथेच थांबले नाहीत. याच्या पुढे जाऊन त्यांनी अबकी बार चारसो पार या भाजपच्या घोषणेचा एका प्रकारे उपहास केला आणि भाजपाच्या या घोषणेमुळे महाराष्ट्रात महायुतीला अनेक जागांवर फटका बसू शकतो असंही ते बोलले. याच्या पुढचा बॉम्ब टाकला तो अजित पवारांनी, कारण लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात नेमकं काय होईल हे कोणालाच सांगता येणार नाही, ब्रह्मदेवाला सुद्धा माहीत नाही असं अजित पवारांनी सांगून एका प्रकारे छगन भुजबळ यांच्या विधानाची री ओढली. इकडे भाजप महाराष्ट्रात बेचाळीस ते पंचेचाळीस जागा जिंकण्यासाठी जीवाचं रान करते, नरेटिव्ह सेट करते आणि दुसरीकडे त्यांचेच सहकारी पक्ष सांगतात काय होईल सांगता येत नाही. कुठंतरी महायुतीमध्ये विसंवाद आहे हे या उदाहरणावरून पुन्हा एकदा समोर आले. मग महायुतीचे तारणहार देवेंद्र फडणवीस समोर आले. त्यांनी महायुतीतील तीनही पक्ष वाटाघाटी करून विधानसभा निवडणुकीतील जागावाटप निश्चित करतील असं सांगून महायुतीतील ही विसंगती लपवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही जो भडका उडायचा तो उडालाच. निलेश राणे यांनी भुजबळ यांच्यावर कडाडून टीका केली. शिंदेच्या नेत्यांनी संजय शिरसाटांनी देखील भुजबळ यांना या विधानासाठी चांगलेच धारेवर धरलं. खरं तर राष्ट्रवादी आणि भाजपची जेव्हा युती झाली तेव्हाच भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीसोबत जाणं हे पटलं नव्हतं. त्याचं कारणही उघड आहे. दोन हजार चौदा पासून राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यामध्ये राजकीय संघर्ष तीव्र झाला होता. शरद पवार विरुद्ध नरेंद्र मोदी अशी या संघर्षाची पार्श्वभूमी होती. असं असताना भाजपाने अजित पवारांना सोबत घेतलं. हा राजकीय निर्णय भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी पक्षशिस्त म्हणून स्वीकारला. उघडपणे कोणीही नाराजी बोलून दाखवली नाही, मात्र या निर्णयाला कार्यकर्ता सहमत नव्हता हे मात्र खरं. दुसरीकडे एकनाथ शिंदे जेव्हा भाजप बरोबर आले तेव्हा भाजपच्या कार्यकर्त्यांनी ही युती मनापासून स्वीकारली होती, कारण भाजप आणि शिवसेनेची युती ही तीस वर्ष होती. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर युती झाल्यामुळे शिवसेना भाजपचे नैसर्गिक मित्र पक्ष आहेत, त्यामुळे शिंदे यांनी भाजपसोबत येणं हे भाजप कार्यकर्त्यांना वावगं वाटलं नव्हतं. दुसरीकडे राष्ट्रवादी आणि सेना या दोघांनाही सोबत घेतल्यामुळे भाजपाची राजकीय विस्ताराची जागा ही आकुंचलेली आहे, कारण एकशे पाच जागा विधानसभेला जिंकणारा भाजप हा जर विधानसभेच्या जागांच्या समसमान वाटप झालं तर नव्वद जागांवर कसं समाधान मानेल?
त्यामुळे कुठंतरी स्वतःच्या कार्यकर्त्यांचं तिकीट कापून त्यांना बाजूला करून राष्ट्रवादी आणि सेनेला विधानसभेला जागा द्याव्या लागणार आहेत आणि हेच राजकीय वास्तव आहे. आणि त्यामुळेच अजित पवार गटांच्या कार्यकर्त्यांसोबत जुळवून घेणं भाजप कार्यकर्त्यांना जमलंय असं तरी वाटत नाहीये. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची युती ही फक्त या दोघांच्या नेत्यांच्या पातळीवरची आहे. पक्ष म्हणून राष्ट्रवादी आणि भाजप हे एकत्र आलेत का याच्यावर अजूनही प्रश्नचिन्ह आहे. चार जूनला लोकसभेचा निकाल लागेल, त्यामुळे घटक पक्षांची कामगिरी कशी होती याच्यावरच महायुतीचं भवितव्य अवलंबून असेल. सत्ता मिळाली आणि महाराष्ट्रातही जर महायुतीची कामगिरी समाधानकारक राहिली तरच ही महायुती पुढे जाऊ शकते. भाजपच्या जागा या लोकसभेला कमी निवडून आल्या तर शिंदेंचं आणि अजित पवारांचं महत्त्व महायुतीत वाढेल, अन्यथा त्यांची फरफट ही अपरिहार्य आहे. याची कल्पना अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांनाही. त्यामुळेच चार जून नंतर महाराष्ट्राचं राजकारण कुठलं वळण घेणार हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा.